नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, कर्ज वसुलीस तीन महिने स्थगिती देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांवरती कर्ज होतं, बँकांनी कर्ज दिलेलं होतं, शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचे आवाहन हे सरकारने आणि बँकांनी केलेलं होतं. त्या तारखेच्या मुदतीपर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरलं, परंतु काही शेतकऱ्यांना अजून कर्ज भरण्यास विलंब झाला. त्यामुळे काही कारणास्तव पुन्हा आता शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. त्यांना कर्ज वसुलीस तीन महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या तीन महिन्यामध्ये तुम्हाला कसे पैसे भरायचे आहेत किंवा या तीन महिन्याच्या आत तुम्हाला कर्जमाफी होणार आहे का, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीसंदर्भातली, नोकरीविषयक, राजकारणातल्या अशा महत्त्वपूर्ण बातम्या आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, आर्थिक अडचणींचा सामना करत असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सक्तीच्या कायदेशीर कर्जवसुलीस पुढील तीन महिने स्थगिती देण्याचा महत्त्वाचा निर्णय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी घेतला आहे. तसेच कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ जिल्हा बँकांमार्फत देण्याची घोषणाही त्यांनी केली. दरम्यान जिल्ह्यातील सर्व आमदार व खासदारांकडून प्रत्येकी पाच लाखांचे डिपॉझिट बँकेत ठेवून जिल्हा बँकेला ऊर्जितावस्था मिळवून देण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कृषी मंत्री कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी दुपारी चारला जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीच्या वेळी महाराष्ट्र सर सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर, खासदार राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे, डॉक्टर शोभा बच्चाव, आमदार सरोज अहिरे, नितीन पवार, डॉक्टर राहुल आहेर, दिलीप बनकर, माजी आमदार नरेंद्र दराडे, जिल्हाधि जिल्हाधिकारी सलज शर्मा व शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हा बँकेचे एकूण दोन हजार दोनशे कोटी रुपयांचे कर्ज थकीत आहे. बँक आर्थिक अडचणीत असल्यामुळे सक्तीची कर्जवसुली केली जात असून जिल्ह्यातील चाळीस हजार कर्जदारांना सहकार कायद्याच्या कलम एकशे एक अंतर्गत नोटीस बजावली. त्यापैकी एक हजार शंभर कर्जदारांच्या मालमत्तेवर बँकेचे नाव लागले आहे. बँकेच्या या प्रक्रियेत शेतकरी संघटनांनी विरोध केला. सरकार कर्जमाफी देणार नसून शेतकऱ्यांनी कर्ज भरले नाहीत, तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्यांना दिलासा देण्यासाठी बँकेने कर्जाच्या प्र प्रकारानुसार वन टाईम सेटलमेंट ही योजना राबवावी, त्याला शेतकरी निश्चितपणे प्रतिसाद देतील असा विश्वास शेतकरी प्रतिनिधी शिंदे यांनी व्यक्त केला. जिल्हा बँकेचे अठ्ठावीस हजार कर्जदारांकडे एक लाखांपर्यंतचे पन्नास टक्के कर्ज थकीत आहे. पाच लाखांपर्यंत कर्ज थकीत असलेले पंचेचाळीस टक्के खासदार खातेदार आहेत. त्यामुळे त्र्याण्णव टक्के कर्जदार पाच लाखांच्या आतील आहेत. त्यांच्यासाठी जिल्हा बँक ही आर बी आय व नाबार्डच्या नियमांचा व्यवस्थितरित्या अभ्यास करून ओ टी एस योजना लागू करणार आहे. त्यासाठी आर बी आय व नाबार्ड या संस्थांची परवानगी घेण्याची जबाबदारी जिल्हा बँकेच्या प्रशासकांवर सोपविण्यात आली आहे. शेतकरी प्रतिनिधी व अधिकारी यांच्यातील एकत्रित चर्चेच्या आधारे कृषी मंत्र्यांनी कायदेशीर वसुलीस तीन महिने स्थगिती देण्याचा निर्णय जाहीर केला आहे.
कर्जमाफी किंवा व्याजमाफी या संदर्भात राज्य शासना स्तरावर निर्णय घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार व सहकार विभागाचे सचिव, आयुक्त यांच्यासमोर सादरीकरण करण्याचे आश्वासन विद्याधर अनास्कर यांनी दिले. जिल्ह्यातील छप्पन्न हजार सभासदांपैकी सहा हजार सभासदांचा मृत्यू झाला आहे. त्या व्यतिरिक्त पन्नास हजार सभासदांनी जिल्हा बँकेत व्यवहार सुरू करण्याचे आवाहन अनास्कर यांनी केले. जिल्हा बँकेतील पाच प्रमुख ठेवीदारांचा कृषी मंत्री कोकाटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संचालकांनी बँक डुबविली नाही. मित्रांनो, जिल्हा बँकेच्या आर्थिक डबघाईस संचालक मंडळ जबाबदार असल्याची सभासदांमध्ये चर्चा आहे. याविषयी कृषी मंत्री कोकाटे यांनी खुलासा केला. नव्याण्णव टक्के संघचालकां संचालकांकडे एक रुपयाचेही कर्ज नाही. त्यांनी पदाचा दुरुपयोग करून वाढीव कर्जाचे वाटप केलेले आहेत, पण त्यांच्याकडे थकबाकी नसून जबाबदारी निश्चित झालेली आहे. त्यापैकी निफाड सहकारी साखर कारखान्याने पंच्याहत्तर कोटी रुपये, नाशिक साखर कारखाना सुरू आहे, त्यामुळे एकशे ब्याऐंशी कोटींच्या जबाबदारांपैकी एकशे वीस कोटींपर्यंत कर्ज वसूल झाल्याचे त्यांनी सांगितले आहे. जिल्हा बँकेला कॉर्पोरेट लुक मिळवून देण्यासाठी शहरातील द्वारका परिसरात नवीन सुसज्ज इमारत उभारण्यात आली. जिल्हा बँकेचे तत्कालीन अध्यक्ष माणिकराव कोकाटे यांनी त्यासाठी पुढाकार घेतला होता. बँकेचा कारभार हा या ठिकाणी सुरू झाल्यापासून बँकेला घरघर लागल्याची अंधश्रद्धा निर्माण झाल्यानंतर बँकेचा कारभार या ठिकाणाहून जुन्या इमारतीत हलविण्यात आला होता. याची चांगलीच चर्चा रंगली होती. काही संघटनांनी निवेदन देखील दिले होते. दरम्यान तीच नवीन इमारत विकण्याची वेळ आता जिल्हा बँकेवर ओढवली आहे. या इमारतीच्या लिलाव प्रक्रियेत सहभाग घेणाऱ्या व्यक्तीस सत्तर टक्के कर्जपुरवठा करण्याची तयारी राज्य सहकारी बँकेने दर्शविलेली आहे. लोकप्रतिनिधींकडून ठेवी जमा करणार, बँकेला ऊर्जितावस्था आणण्यासाठी शासनाचीही मदत घेऊ. जिल्हा बँकेची निवडणूक वीस वर्ष न घेण्याचा उपमुख्यमंत्र्यांचा प्रवा प्रस्ताव आहे. संचालकांकडे एक रुपयाही थकबाकी नाही. बँक बुडणार या गैरसमाजात गैरसमजातून जिल्हा बँक डबकाईला आला. कर्जमाफी होणार या समाजातून अनेकांनी पैसे भरले नाहीत. अनेक संचालकांनी प्रेमापोटी कर्जवाटप केले हे मान्य देखील केले. मी मंत्री जरी असलो तरी थकबाकीदार असेन तर कारवाई करा. कर्ज वाटपावरून माजी आमदार नरेंद्र दरवाड यांचे कान टोचले. विविध योजनांचे अनुदान जिल्हा बँकेत जमा करणे, कर्जवसुलीसाठी ओ टी एस योजना लवकरच लागू होणार. अनुदानातून कर्ज खात्यात रक्कम वर्ग न करण्याबाबत शाश्वती, मृत कर्जदारांसाठी ओ टी एस योजनेत बदल, पन्नास हजार खातेदारांना व्यवहारात सुरू करण्याचे आवाहन, मागताक्षणी ठेवी परत करण्याचा विश्वास, कृषी, शिक्षण, महिला व बालकल्याण खात्याचे वेतन योजनांचा लाभ जिल्हा बँकेतून देण्याचे विचाराधीन, बड्या थकबाकीदारांकडील वसुली कायम.